सीबीएसई पॅटर्न आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी पिंपळगाव बसवंत मधील एकमेव संस्था Achievers Universal School and Junior College of Science मध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता pre primary first to six class आणि अकरावी बारावीच्या सायन्स शाखेसाठी त्वरित प्रवेश देणे आहे. संस्थेची वैशिष्ट्ये computer lab, robotics, science lab, theory hall, yoga आणि स्पोर्ट हॉल, म्युझिक, स्विमिंग यासह बरेच काही आणि बस सुविधा देखील उपलब्ध. आजच संपर्क करा. Wani Khedgaon road, Pimpalgaon Baswant, eight one four nine eight four six one three three, eight one four nine eight four six four three three.
जय बाबाजी भक्त परिवार आगामी लोकसभा निवडणुकीत सात मतदारसंघात सक्रिय सहभागी होणार असून भक्त परिवाराचे प्रमुख महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांना देशभक्तीसाठी राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी नाशिक लोकसभा निवडणुकीत उतरण्याची घोषणा जय बाबाजी भक्त परिवाराच्या बैठकीत सर्वानुमते झाल्याची माहिती भक्त परिवाराचे प्रवक्ते विष्णू महाराज यांनी सोमवारी एकोणतीस जानेवारीला शासकीय अतिथीगृहातील पत्रकार परिषदेत दिली. आगामी काही दिवसात लोकसभेसह विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम होणार आहे. यासाठी अनेक जण तयारी करत असताना मताधिक्याने निवडून आणण्यासाठी भक्त परिवार सरसावला असून राज्यभरातील भाविक प्रचारासाठी नाशिकला येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. जिथे राजकीय नेते तिथे स्वार्थ आणि जिथे संत तिथे विश्वास, सध्या हे समीकरण सर्वसामान्य माणसाच्या मनात रुजलंय. यासाठी आम्ही राजकारणात सक्रिय होण्याचा निर्णय घेतला असल्याचं यावेळी नमूद करण्यात आलं. आमची लढाई कोणत्याही पक्षाविरोधात नाही आणि पक्षासोबतही नाही, जनसामान्य नागरिकांसाठी आमची लढाई असल्याचं त्यांनी सांगितलं. महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांनी याआधी सन दोन हजार एकोणावीसमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून लोकसभेची अपक्ष निवडणूक लढवली होती. यावेळी शांतिगिरी महाराज हे तत्कालीन खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासाठी मोठं आव्हान ठरले होते. ते मतांच्या आकडेवारीनुसार तिसऱ्या क्रमांकावर होते. मात्र त्यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. गेल्या काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शांतिगिरी महाराजांचा एक कथित फोटो हा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नाशिक दौऱ्यावर असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रामकुंडावर गोदापूजन केल्यानंतर ते स्वामी शांतिगिरी महाराजांना भेटले होते. दरम्यान या फोटोत आगामी लोकसभा निवडणुकांच्या तयारीला लागा असा संदेश पंतप्रधान मोदी देत असल्याचा उल्लेख या फोटोच्या कॅप्शनमध्ये करण्यात आल्यामुळे या चर्चांना मोठं उधाण आलंय. जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी म्हणजे स्वामी शांतिगिरी महाराज. या शांतिगिरी महाराजांचा राज्यात लाखोंच्या संख्येनं भक्त परिवार असून जास्त संख्या ही छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यात आहे. भजन, प्रवचन, अनुष्ठान, सत्संगच्या माध्यमातून ते धार्मिक कार्य करतात. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात त्यांचे एकूण एकशे पंधरा आश्रम आहेत, तर सात गुरुकुल देखील आहेत. धार्मिक अनुष्ठानांच्या माध्यमातून त्यांनी राज्यात व्यसनमुक्तीचं मोठं कार्य उभारलंय.
त्यांना मौनगिरी महाराज म्हणूनही ओळखलं जातं, कारण त्यांनी तब्बल बारा वर्ष मौन पाळलं होतं. दरम्यान आता नाशिक लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं कुठल्या पक्षाकडून शांतिगिरी महाराज निवडणूक लढवतील की पुन्हा अपक्ष उभे राहतील याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याचबरोबर नाशिककर खासदार म्हणून शांतिगिरी महाराज यांना पसंती देतील की नाही हे येणारी वेळच सांगेल. Baswant N H three digital, Nashik.